आज जो गौरवशाली महाराष्ट्राचा रथ जो हिंगोलीपासून चालू झालेला आहे तो आत्ता लातूरमध्ये आलेला आहे. लातूरमध्ये आम्ही गोदावरीचं, मांजराचं आणि सिद्धेश्वरचं पाणी आणलं होतं आणि त्याचप्रमाणे सिद्धेश्वर मंदिरातली माती आणि सुरतच्या दर्ग्यातली माती आम्ही हे सगळं करून आता त्यांच्याकडे त्यांचे पुढे ते जाण्यासाठी त्यांना मार्गस्थ करत आहोत आणि यापुढे ते औशाला जाऊन औशाच्या किल्ल्याची माती हे करणार, जमा करणार आहे. आणि जे महाराष्ट्राला उचित आहे, म्हणजे जे गरज आहे आज संदेशाची की एकोप्याची, तो एकोप्याचा संदेश या मार्गाने आम्ही देत आहोत.
दिनी दिनांक एक मे हा आपण महाराष्ट्र दिन दरवर्षी उत्साहात साजरा करतोय, परंतु उद्याच्या एक मेला महाराष्ट्र स्थापनेला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचा औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून आमचे नेते माननीय राष्ट्रीय अध्यक्ष या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून आज महाराष्ट्र गौरवशाली महोत्सवाचं आयोजन जांभोरी मैदान मुंबई येथे दिनांक एक मे ते चार मे या चार दिवसामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रात सहा महसूल विभाग आहेत. या सहाही महसूल विभागामध्ये असलेले गड किल्ले, असलेल्या प्रमुख नद्या, असलेले प्रमुख तीर्थक्षेत्र या सगळ्यांच्या माती आणि जल कलश यात्रा साही विभागातून निघालेली आहे. मराठवाड्याची यात्रा काल श्री क्षेत्र नामदेव नरसी नामदेव या ठिकाणाहून आपले सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील साहेब, माननीय आमदार संजयजी बनसोडे साहेब, सर्व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सुरू झाली आणि ती आज आपल्या इथं पोहोचलेली आहे. आता इथून पुढे ते औसा, उमरगा, त्यानंतर नळदुर्गचा किल्ल्याची माती, धाराशिव तुळजाभवानी माता तुळजापूरला आणि पुढे धाराशिव, येरमाळा, येडेश्वरी, भूम, त्याचबरोबर वाशी फाटा आणि बीडला आणि बीडहून गेवराई आणि अंबड जालना मार्गे औरंगाबादला उद्या संध्याकाळी पोहोचणार आहे आणि परवा एक तारखेला सकाळी ते मुंबईमध्ये पोहोचणार आहे. आम्ही मराठवाड्यातल्या जे काही आपले किल्ले आहेत, आता उदगीरचा किल्ला असेल, आता पुढे औशाचा किल्ला आहे, त्या ठिकाणी गोदावरीचं पाणी आहे, आपल्या इथं तेरणाचं पाणी आहे, मांजराचं पाणी आहे, इथं आपला सुरत शाहवली दर्ग्याची माती आम्ही घेतली, सिद्धेश्वर मंदिरातलं जल आम्ही त्या ठिकाणी घेतलं. अशा पद्धतीनं शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही फक्त राजकारण करत नाही तर समाजकारण करते. शेवटी ज्यांनी बलिदान, ज्या हुतात्म्यांनी या महाराष्ट्र स्थापना व्हावी यासाठी मंगल कलश आणण्याचं काम माननीय शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी केलं आणि म्हणून तोच विचार आणि वसा घेऊन आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब या पक्षाचं मार्गक्रमण करत आहेत आणि म्हणून त्या अनुषंगानं या चार दिवसामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान, मग ते कलाक्षेत्र असेल, पत्रकारितेचं क्षेत्र असेल, साहित्यिकाचं क्षेत्र असेल, याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्र घडणीसाठी काम केलेलं आहे, अशांचा सुद्धा सत्कार मुंबई येथे जांभोरी मैदानावरती होणाऱ्या कार्यक्रमामध्ये करण्यात येणार आहे. आणि म्हणून आम्ही कालपासून या यात्रेला सुरुवात केली. अतिशय उत्साहामध्ये आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध समाजातील लोक सुद्धा त्या ठिकाणी याचं स्वागत करतायत. आणि एक पुरोगामी विचार जो महाराष्ट्राला माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी दिलेला आहे तो पुढे नेण्याचं काम आणि तो रुजवण्याचं काम माननीय नेते अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी करतोय.